मग तसंच हा एकच आहे, पण अनेक नामरूप जसं अनेक देहाच्या माध्यमातून प्रगट झालेला आहे, तसं जेवढ्या देवदेवता आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हाच पूर्णपणे व्यक्त झालेला आहे आणि त्यांनी अनेक लीला केलेल्या आहेत. लीला शब्दामध्ये आनंद आहे, म्हणून लहान मुलांच्या लीलांना आपण काय म्हणतो, म्हणजे त्यांचे हातपाय हलवणं वगैरे, हसणं, रडणं. आणि अगदी 5 वर्षाच्या आतलं 2-3 वर्षाचं मूल असेल, फाट दिशे आपल्या तोंडात देतं तरी लीला वाटते, कारण तिथं उद्देश काहीच नाहीये. निरुद्देशपणे चाललेली अशी सहजतेने चाललेली जी क्रिया आहे त्याला लीला असं म्हणतात. आणि भगवंत लीला अवतारी आहे, म्हणून त्यांनी अनेक अवतार धारण करून तुम्हाला आम्हाला आनंद देण्यासाठी, त्या भगवत तत्वाकडे म्हणजे ब्रह्मतत्वाकडे वळवण्यासाठी म्हणून तो नामरूपात आलेला आहे. मग असं एखादं नामरूप पक्कं धरून ठेवावं आणि त्याला धरता धरता त्याचं जे मूळ स्वरूप आहे तिथपर्यंत जाण्याचा तुम्ही आम्ही काय करावा, तर प्रयत्न करावा.